ओळखी करून द्या सगळ्या.
प्लॉटकडे जाऊ डायरेक्ट.
त्याला दोन गोष्टी तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्या तुम्हाला ठिबकवरचंच पहिलं पाहिजे, जुन्या सवय त्याची ठिबकचीच पाहिजे आणि नळी आपल्या नियमानं ही बुंद्याला चिटकूनच पाहिजे, एक साईड पडू द्या.
मंडळी नमस्कार. सोलापूर जिल्ह्यामध्ये ऊस शेतीमध्ये आता दिवसेंदिवस त्या ठिकाणी किमया घडायला लागली आणि किमया घडण्यासाठी प्राध्यापक शास्त्रज्ञ अमोल पाटील सारखे काही तरुण शेतकरी, शेतकऱ्याचे मुलं त्या ठिकाणी किमया करताय. Split vertication P I B T N नावाचं एक नवीन तंत्रज्ञान प्राध्यापक शास्त्रज्ञ अमोल पाटील यांनी बाजारामध्ये आणलं आणि पाटील सरांचं तंत्रज्ञान त्या ठिकाणी पिंपळनेर तालुका माढामधील बापू लोंढे यांनी त्या ठिकाणी ऊस शेतीमध्ये वापरलं आणि ऊस शेतीमध्ये मंडळी बापूंनी या ठिकाणी अशी किमया केली की दहा महिन्यामध्ये तेवीस ते पंचवीस कांड्यावर हा माझ्या मागे ऊस आहे. मंडळी हा शहाऐंशी झिरो बत्तीस वाण आहे. या ठिकाणी इतर काही वाण, इतर काही व्हरायट्या त्या ठिकाणी झपाट्याने वाढतात, पण शहाऐंशी झिरो त्याला अपवाद असते. पण शहाऐंशी झिरो बत्तीसच्या ऊसाला पळवण्याचं काम, रानामध्ये त्या ठिकाणी फुलवण्याचं काम आणि कांड्या त्या ठिकाणी जास्त हायेस्ट वाढवण्याचं काम पाटील साहेबांच्या तंत्रज्ञानाने या ठिकाणी बापूंनी केलं आणि बापूंना हा ऊस, ही ऊस शेती परवडली. मंडळी फक्त एकरी दहा ते अकरा हजार किंवा दहा ते बारा हजार एवढं खर्च त्या ठिकाणी केल्यानंतर ऐंशी टनाच्या पुढे किती हिंमत त्या ठिकाणी दीडशेपर्यंत या ठिकाणी शेतकरी जाऊ शकतो. एवढं भरमसाठ उत्पादन आता सोलापूर जिल्ह्यामध्ये ऊस शेतीमध्ये त्या ठिकाणी व्हायला लागले आणि सगळी किमया घडवून आणण्याचं काम प्राध्यापक शास्त्रज्ञ अमोल पाटील यांनी केलं. या ठिकाणी ज्यांना पाटील साहेबांनी तंत्रज्ञान दिलं ते बापू लोंढे आपल्यासोबत आहे आणि ज्यांनी स्वतः तंत्रज्ञान विकसित केलं ते प्राध्यापक शास्त्रज्ञ अमोल पाटील सरसुद्धा आपल्यासोबत आहे. हे नेमकं तंत्रज्ञान काय, सुरुवातीला ज्यांनी तंत्रज्ञान वापरलं त्या बापू लोंढेंकडून आपण जाणून घेत आहोत की याचा काय फायदा झाला. नमस्कार बापूसाहेब.
नमस्कार, मी बापू लोंढे.
बरं, कधी लागवड केली ही?
मी लागवड बावीस बावीस मार्चला केली, बावीस तीन.
बरं, म्हणजे दहा एक महिने आता सध्या होत आले, करेक्ट झाले.
नाही, करेक्ट करेक्ट झाला आज दहा महिने पुरं झाले.
हां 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 लागवड शहाऐंशी झिरो बत्तीसची.
हां, ला लागवड शहाऐंशी झिरो बत्तीस.
लागवडी अगोदर कशी मशागत केली होती रानाची?
पहिल्या पहिल्या स्टार्टिंगला त्याला पा ही होतं, खो पहिला खोडवा होता.
बरं,
खोडवा मोडल्यानंतर पुन्हा त्याला ह्याच्यातनं भात तयार करून आपण रोपं तयार केली. ह्यात पुन्हा रोपं लावली, अंतर सहा फूट सोडलं आणि प्रत्येक लेट प्रत्येक ड्रिपरला एक एक रोप लावलं, म्हणजे सव्वा फुटावर एक एक लावलं.
रोपं लावली आणि अंतर कसं सोडलं? बरं, सगळी रोपं उगवली, तुटाळ वगैरे काय झालं नाही?
सगळी रोपं उगवली, एक सुद्धा तुटाळा नाही. कारण का त्याचं नियोजन सगळं अमोल सरांनी जी जसं सांगेल आम्ही, कारण का लावतच नव्हतो ऊस. मार्च महिन्यात कधी लावणार नाही, कधी निघणार नाही.
बरं, हां, विशेष म्हणजे मार्च महिन्यातली लागण.
मार्च महिन्यात लागण आहे आणि म्हणलं मार्च महिन्यात दोन महिने तर अंतर दोन तीन महिन्यांनी पुन्हा सातव्यात लागण करावी असं आमच्या डोक्यात.
बरोबर. हां
पण आमच्या तिथं शेजारी आमचे आमच्या गावातले सतीशदादा पाटील त्यांनी त्यांचा त्यांनी लागण चालू केली. त्यांची लागण आम्ही मी आणि गुरुजी आपले शहाजी गुरुजी लोंढे हे आम्ही दोघं जण बघायला गेलो.
बरं, हां हां
मग त्यांनी बी निर्णय त्यांनी बी लावली एक तीन एकर, मी बी तीन एकर लागण मार्च महिन्यातच लावली दोघांनी बी.
बर
आणि अशी डिरिंग केली की आम्ही हा बावीस मार्च एंडलाच लावली.
बावीस मार्चला म्हणजे मार्च एंडलाच
बर बर बर
कारण का माझ्याकडे इतकं नियोजन आहे की मी सगळ्या गोष्टी लिहून ठेवतो.
बर बर बर
कारण का आपल्याला पै साधारणपणे आपल्याला बघितलं पाहिजे की आपल्याला खर्च किती काय किती, नाही तर बेमाफी केलं तर काय उपयोगच नाही ना, शेती परवडत नाही.
हं. शेती परवडत नाही बा. हां हां
मग अमोल सरांनी सांगितलं आम्हाला तुम्ही करा असं असं रान आहे, शंभर टक्के एवढा आवरे तुम्हाला काढून देतो का. पहिल्यांदा विश्वास नाही, शेतकऱ्याचा विश्वास शंभर टक्के कोणावरच बसत नाही.
बर बरोबर. बसत नाही.
फक्त एखाद्या दुकानदाराने सांगितलं ही दहा पोती टाका लय भारी, ते आणणार, दहा गडी लावणार, टाकणार आणि म्हणणार लय चांगलं आलंय. पण सरांचं नियोजन आहे की दहा किलो त्यांचं जी त्यांचं त्यांच्या शेड्यूलप्रमाणे खात सोडत गेलं तर मी शेड्यूल शेड्यूल शिवाय दुसरं काय केलं नाही. पहिल्या झूट तर मला असं झालं की मला ती ऊस बांधताना मी इथं थांबलोच नाही, कारण का कोरडा ऊस कसा बांधायचा, त्यातनं खात टाकता असं सवय सवयच नाही कधीच कधीच न हो कधीच सवय नाही.
बरोबर. ती सवय नाही कधी तुम्हाला ना. हां हां.
आणि कुठल्या इथल्या शेतकऱ्यासनी सुद्धा सवय नाही, शेतकऱ्यासनी पटणार बी नाही त्या गोष्टी सांगितलेल्या.
हं, हं, हं.
पण मी स्वतः शेतकरी आहे की मला ही मी स्वतः ही केलं म्हणल्यावर मी शंभर टक्के मी सांगणार की मी ही एकदा असा एरिया नाही ना काय नाही असं बांधताना काय सुद्धा टाकलेलं नाही.
कोरडा ऊस बांधला.
कोरडा ऊस बांधला, ती बांधताना बघू सुद्धा वाटलं नाही, ती गावात निघून गेलो मी ट्रॅक्टरवाल्या सांगितलं, धाडस सुद्धा झालं नाही ती बघायचं.
धाडस धाडस झालं नाही बघायचं आहे ना. हां.
पण आज मला असं वाटतंय की आपण सक्सेस शंभर टक्के झालो, कारण का मार्च महिन्यातला ऊस माझा सत्तर पंच्याहत्तर टन शंभर टक्के निघणार, कारण का चोवीस ते पंचवीस कांड्या ऊसाच्या आहेत त्या.
हं, हं. बरोबर.
आणि मी साधारण दोन महिने ऊस देत नाही कारखान्याला, शेवट कारखाना बंद व्हायच्या टायमाला देणार.
हं.
दोन दोन महिने म्हणलं तर आपल्या आणि तीस कांड्या तीस बत्तीस कांड्यावर ऊस जातोय. तीस बत्तीस कांड्यावर गेला आपण पंच्याहत्तर टन निघतो, पंच्याहत्तर टन निघला इकरी तर सरांचा खर्च फक्त अकरा हजार आहे.
बरोबर. बरं.
आता त्याच्या पुढे जा घालवा म्हणलं तर काय घालवता, उलट ह्यातलं जे एखादा शि एखादं कमी जास्त होतंय पण वाढत नाही, अकराच्या पुढं जातच नाही.
बरोबर.
हां हां फक्त नियोजन ठेवावं लागतंय.
बर. हां.
हां
मग आता सगळं तुम्ही सरांचं शेड्यूल वापरलं, याच्यावर मावा वगैरे काय रोग वगैरे आले का तसे काय?
एक सुद्धा नाही. जणू का आता दहा महिन्याचा ऊस आहे, हिरवागार चार बोटं पा अशी पानं रुंदलेली दिसते ती.
पानं. हां.
आणि ज्या शेतकरी ओरिजिनल शेतकरी त्यालाच कळतं चार बोटं पानं रुंदलेली दहाव्या महिन्यात तर ऊस असला तर त्याचा पोत किती चालतोय ते.
बर.
हां, कारण का हे काय कोणाला काय खुर्चीत बसून कळत नसतं, इशीत बसून त्या शेतकऱ्यालाच कळतं बाबा याला ह्याचा ताणात आहे.
बरोबर.
आणि कशासाठी ताणात आहे तर ते सरांनी सरांनी केलेलं जे औषध आहे त्या औषध तर किती आपण सोडतोय, असं आपण किती पैसे घालवतोय.
हां.
हां, लिटरला तीनशे रुपये घालवा येते फक्त बघायला गेलं तर.
बरोबर.
हां, लिटरला तीनशे गेलं तर किती झालं, अडीच लिटर एकरी सोडायचं म्हणलं तर तीन दोन्ही सहा आणि सहाने सातशे रुपये, मग सातशे साडेसातशे रुपये,
हं, हं. हां. हां.
वर्षाच दहा लिटर होतो.
हां.
आणि वर्षाचं तिथं दहा लिटर होते.
हां.
आता सध्या मी पाचपर्यंतच गेलोय.
बर.
हां, म्हणजे साधारणपणे आता आता इथनं सुटलं एखादं सुटलं नाही तर हाय याच्यावर ह्या तावर सुद्धा येऊ शकतंय ती.
तुम्ही पहिले ऊस शेती करायची, ढगळून तुम्ही युरिया काय असेल खतं टाकायचे.
हं. माझं माझं लिखाण आहे एका एकरीला एका एकराला ऐंशी हजार रुपये खर्च घेतोय.
बर.
पहिला पहिला यायचा उत्पन्न निघायचं, उत्पन्न चांगल्या पद्धतीने निघायचं, पण ती जमिनी पुन्हा त्याला इतका खत टाकून टाकून नापीक होणार ना.
पहिला उत्पन्न किती निघायचं? बरोबर. हां.
दिल आपल्याला तावात दोन वर्ष तीन वर्ष. हे आपल्याला आपलं वडील असतील, आजोबा असतील, इथनं पुढची मुलं असतील, नातू असतील, ही जमीन करून खाणार आहे ती.
हं. हं.
मग सरांचं शिरूल लागतं ती शंभर टक्के वाढतच जाणार, पण कमी होणार नाही.
बरोबर. हं.
फक्त प्रत्येक शेतकऱ्यांनी पाचूट कुटी करायची आणि पाचूट जमिनीत कोंबायचं.
बर.
जी शेतकरी पाचूट कुटी करत नाही त्या शेतकऱ्यांनी शेती दहा वर्षात संपली म्हणून समजायची त्याची.
आणि हां. आणि ठिबक पण पाहिजे.
आणि ड्रीप तर शंभर टक्केच पाहिजे.
बर.
सरांनी सरांचं म्हणणंच आहे, ड्रीप करणं, जी ड्रीप करते त्याला ऑक्सिजन शंभर टक्के जबरदस्त आहे.
बर.
हां, ड्रीप ही ऑक्सिजन आहे, सरांचं म्हणणंच आहे.
हां. तुम्ही कधी कधीपासून वापरताय सरांचं शेड्यूल?
सरांचं शेड्यूल एक वर्ष झालं कंप्लीट,
बरं.
दहा महिने
मग दहा महिने.
दहा महिन्याच पुरं, दहा महिन्यात झालं.
पहिले ऊस शेती ना आताची ऊस शेती, अभिमान वाटतो का जरा?
शंभर टक्के अभिमान राहून.
हां.
अहो जळलं असतं तुम्ही आता बघायला असतं तर वरचं शेंड जळलं असतं, आज हिरवागार आहे. नगरी तोडायली तर वाड्याकडे बघून रुपया सुद्धा घ्यायची नाही ती.
बर.
मग कारखाना बंद पडताना त्यात वाचलं की आपलं दहा हजार दहा हजार घेतली पुन्हा बंद करताना एक रुपया घ्यायचे नाही.
हां. बरोबर.
मग विचारते ती कवा तोडायचा ऊस इतका रे गेलाय, नगरी बघून जाते ती, लोकाला पैसे घेते ती. हां,
हां.
तोडायला.
तोडा समाधानी, इतकं समाधानी आहे की पाटील सर आम्हाला दैवत आहे हे ध्यानात होतं.
म्हणजे समाधानी समाधानी तोडासाठी. हां. बर.
आणि प्रत्येक मीच नाही, प्रत्येक शेतकऱ्यांनी शंभर टक्के सरांचं शेड्यूल वापरून त्यांचा त्यात काय फायदा नाही, फक्त त्यांचा एक शिक्षण आहे, त्या शिक्षणाचा शेतकऱ्यांनी प्रत्येक शेतकऱ्यांनी त्यांचा अनुभव अनुभव एक त्यांनी स्वतः त्यांच्या त्यांच्या रानात घेतलेला होता, त्यांनी तेव्हा दुसऱ्याला करते ते.
हां. हं. हं.
ती म्हणजे काय शेतकऱ्याचा मुलगा ते एखाद्या शेतकऱ्याला ढकलून मातीत हिरीत नाही तर कोयडा टाकणार ती, आलं ध्यानात त्यासनी.
बरोबर. बरोबर.
आणि बरं त्यांचं करून करून काय करतोय आपण, तीच आपल्यासाठी करते ते की अकरा हजारातच भागवायचे ते.
हं. हां.
हां, त्यांचा त्यात काय फायदा आहे?
हां. हां.
फक्त एवढंच आहे की त्यांचं जी डोकं आहे ती आपण थोडंसं घ्या.
हं.
आ आता काय शेतकरी कसं तेवढ्यापुरतं करतील की पळून जातील, नको बाबा म्हणतील, असं करायला नाही.
हां.
एकदा आपण पहिलवान तालमीत टाकला ती कावापासून त्यांनी सगळं सगळं नियोजन करतो ना आपण, मग आपल्याला ऊसासंगच कुस्ती करायची ना.
हं. बरोबर. बरोबर.
हां, ऊसासंग कुस्ती करायची किती करायची आपल्याला, फक्त एक वर्षच करायची.
हां. हां.
नाही सरचं पटलं तर तुम्ही बंद करा, तुम्ही सरला हुडकत जाणार आहे, अमोल सरासनी हुडकत जाणार आहे तुम्ही.
बर.
आता इथं काय मी लय जणाला सांगितलेलं नाही, आम्ही दोघा तिघांनी केलेलं आहे फक्त.
बर. हां.
आणि मार्च महिन्यातला ही ऊस आहे म्हणलं की आता प्रत्येकाला खोटं वाटतंय हे.
आज तुमच्या ऊसाच्या शेतामध्ये कोल्हापूर, सातारा या भागातून शेतकरी आले, त्यांनी सुद्धा तुमच्या ऊसाचं कौतुक केलं, काय वाटतं?
हम्म. हम्म. अहो अभिमान न हो, ही फक्त सगळं श्रेय अमोल सरासनी, कारण का मी ऊसच लावत नव्हतो, बघायची येत नव्हती ना.
अभिमान वाटतो का? हं. बर, बरोबर.
हा, हे महत्वाचा मुद्दा.
तेही मार्च महिन्यात.
ती मी मार्च महिन्यात ऐका इकडं, मग ही सगळं श्रेय ऐका इकडं, एखाद्याने तर समजा साधारणपणे आपल्याला सांगितलं बाबा तिकडल्या देवाला चला, तर त्या माणसाला माणसाला श्रेय दिलं पाहिजे.
हां. हां. बरोबर.
तसं मला मी शंभर टक्के श्रेय, मी शेतकरी, मी मोठा असं म्हणत नाही, सगळं श्रेय अमोल सरासनी.
हां.
कारण का कशासाठी श्रेय की तुम्ही तुम्हीच ही लावायला लावलं म्हणून ही बघायली ना, आणि बघायला आली ती नटली अक्षरशः दहा महिन्याचा उसन एवढी पानं रुंदन, ही मला इतका भारी वाटलं की मी आज किती कमवलंय, काय झालं, ही माझी मला समाधानी, भरपूर समाधानी आहे.
हं.
रान कसलं आहे दाखवायला.
<clears throat> Patil sir नमस्कार. तुम्ही आता हे सगळं विकसित केलं.
नमस्कार. हां
आता लोंढे साहेबांचं रान जर बघितलं, हलकं रान आहे.
हां
या हलका रानातसुद्धा मार्च महिन्यामध्ये सहसा कधी लागवड होत नाही, पण तुमचं ऐकून त्यांनी धाडस केलं. तंत्रज्ञान काय नेमकं?
याच्यामध्ये हे हे शेताची जी क्वालिटी आहे, माळरान आहे शंभर टक्के. तुम्ही बघितलं खाली तर सगळी दगडं आहेत.
हं.
आणि आमचे नातेवाईक जे होते त्यांच्याबरोबर हे बापूसाहेब लोंढे आमच्या घरी आले होते.
हं.
आणि मला फक्त जे म्हणजे ऊस कधी लावतात किंवा अडसाली सुरू ह्या गोष्टी मला खरं तर माहीत नव्हत्या.
बरं, फारशा माहीत नाही.
हां, माझं माझं संशोधन फक्त पिकाला न्यूट्रिशन दिलं कसं पाहिजे याचं माझं संशोधन होतं.
हं, हं.
आम्ही दोन हजार बाराला एक ऊस केला होता फेब्रुवारी.
तुमचं शिक्षण किती झालं?
माझं मग केमिस्ट्रीमध्ये पी एच डी आहे मी.
बरं, स्व शास्त्रज्ञ.
हां, आणि इंटरनॅशनल माझे तेरा पेपरही आहेत आणि पोस्टडॉकला मला संधी होती, पण तसं न करता मी एक ठराविक फर्टिलायझरवर संशोधन मी करत थांबलो.
बरं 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 बरं. हं.
आपला विषयच हाच आहे की मी नेहमी इथून पुढेही सांगेन शेतकऱ्यांना की जे पण आपण रासायनिक खत देऊया पिकांना ते एकत्र मिक्स न करता वेगवेगळं द्यावं, जेणेकरून प्रत्येकाची एक काम करण्याची जी स्टेज आहे ती होईल.
हं, हं. हं. हं.
आणि एकमेकत्र मिक्स केल्यानंतर होणारे जे बाय प्रोडक्ट आहेत, म्हणजे पाण्यामध्ये मीडियम मिळतं आणि मीडियममध्ये एकमेकास जर रिॲक्ट झाले म्हणजे भेसळ नाही करायची, सेपरेट सेपरेट दिलं तर त्याचे बेनिफिट शंभर टक्के मिळतात.
नाही, भेसळ करायची नाही. हां हां. बरोबर बरोबर.
आणि मग दोन हजार बाराला हा प्रयोग ऊसावर केला होता, ते मी सोडून दिला विषय. मग द चौदाला मिरचीवर केला, टोमॅटोवर केला, द्राक्षेवर झाला, डाळिंबावर तर आहेच, केळीवर झाला मागच्या वर्षी.
हं, हं. म्हणजे तुम्ही शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे सगळे प्रयोग तुम्ही स्वतः अगोदर स्वतःच्या शेतात केले.
हां हां नाही, प्रत्येक पिकाचं जवळपास अठरा ते वीस पिकाचा राऊंड झालेला आहे.
हं. हां.
आणि प्रत्येक पीक आपण अर्धा एकर का होईना ते करून त्याच्या ग्रेड ठरवून त्याच्या वाढीत किती, फ्लावरिंगमध्ये किती, कोणत्या ग्रेड, ह्या सगळ्या अभ्यास करून सगळ्या पन्नास किलोमधल्या ग्रेडमधल्या सिलेक्ट केल्यात.
हं. बरं.
आपल्याला कष्ट काय करायचे की ते विरघळवायचं, सोडायचं, दर सात दिवसाला सोडायचं.
हं, हं. हं.
कन्सेप्ट आहेच की म्हणजे आता मी जी जुनी पद्धत आपण जी आता पारंपरिक होती त्याच्यामध्ये असं आहे की खोडाच्या मुळामध्ये डोस टाकला जायचा फर्टिलायझरचा आणि तो बांधून घेतल्यानंतर पाणी मात्र ते मध्ये दिलं जायचं दोन सरीच्यामध्ये.
हं. हां, हां. हां, हां, हां.
तर तिथंपर्यंत ओलावा पोचतोय नाही पोचतोय किंवा कसं राहतं की पाण्याला त्या खताला, रासायनिक खताला ते विरघळलं तर ते मुळांमार्फत शोषून घेतलं जाणार आहे, जर नाही विरघळलं तर ते शोषून घेतलं जाणार नाही.
हं. बरोबर. हां. हं.
त्यामुळं आपण वर्षाकाठी एकदम टाकलेले डोस जे आहेत ते दुसऱ्या वर्षी आपण नांगरणी करताना किंवा रोटरणी करताना ते डोस महागारी निघलेले मला दोन हजार दहा अकरापर्यंत दिसायचे.
बरं बरं.
मी दोन हजार अकरापासून ह्या संशोधनाला सुरुवात केली होती आणि दोन हजार वीसला एकवीसला मी ते फायनल केलं, म्हणजे असं झालं.
बरोबर.
हां, दोन हजार वीस एकवीसला आपण सांगायला सुरुवात केली.
हं.
दोन हजार बावीसला पहिल्यांदा पहिला जो आपण व्हिडिओ केला त्यांना मी पहिल्यांदा एक ऊसाचं शेड्यूल दिलं, त्यांचं बघून हे लोंढे त्याच्यामध्ये नवीन ॲड झाले आणि आता बरेच लोक याच्यामध्ये उत्सुक आहेत.
हं. हं, हं. हं.
प्रत्येकाला विश्वास बसत नाही पहिल्यांदा की एवढ्या कमी खतामध्ये कसं शक्य आहे असं प्रत्येकाला वाटतं.
हं.
पण माझं असंच म्हणणं आहे की जवळपास ऐंशी टक्के खताची बचत होणार आहे आणि त्यामुळं जमिनीचा कार्बन टिकून राहणार आहे.
हं. हं.
कारण एका वेळेस सगळी रासायनिक खतं एकत्र मिक्स करून ज्यावेळेस बुडामध्ये टाकतो त्यावेळेस थोडासा टेम्परेचरमध्ये हीटमध्ये फरक पडतो, जमिनीतला कार्बन बर्न होतो, त्यामुळे आपलाच कार्बन जमिनीतला खराब होतोय. म्हणून एकात्मिक पद्धत आपण सगळे अवलंबलेली आहे.
बरं.
म्हणजे ई एम डी कंपोजरसारखा आपण वापर करायला सांगतो आणि खतं जे आहे ते विभागून दर सात दिवसाला दहा किलो याप्रमाणे खत सांगतो एकरी.
हं. एकरी. हां.
आणि ऊसासाठी प्रत्येक पिकाचे शेड्यूल वेगळे आहेत.
बरं. वेगळं वेगळं. हां, बरोबर.
ऊसाचं एक शेड्यूल आहे, केळीचं वेगळे शेड्यूल आहे, डाळिंबाचं वेगळं आहे, द्राक्षाचं वेगळं आहे.
हं, हं.
तर एकंदरीत सगळ्यात महाग शेड्यूल म्हणलं तर केळीचं आहे, एकवीस हजार रुपये वार्षिक जातात रासायनिक खताचे.
हं. बरं. हं.
म्हणजे त्याच्यामध्ये सगळं आलं, म्हणजे बाकीचं रासायनिक खत ते एकवीस हजाराच्या व्यतिरिक्त काय आणायची गरज.
हं. हां, ऊसाचं किती?
ऊसाचं अकरा हजार रुपये, आणि डाळिंब द्राक्षे एक दहा दहा हजारपर्यंत होऊन जातं.
बरं, बरं. हां.
आणि कांद्यासारखं पीक तर साडेचार हजार रुपयेमध्ये दोन दहा सव्वीसच्या बॅग आणि पाच लिटरचा एक पी आय बी can.
बरं. हं.
कांदा कसाही किती भारी कांदा त्याचा साडेचार हजारमध्ये आत्ताच्या आत्ताच्या किमतीनुसार.
बरं.
म्हणजे प्रत्येक पीक मी करूनच बघितलं जवळपास. आणि जे मला शक्य नव्हतं म्हणजे आल्या आल्यासारखं पीक होतं तर माझे एक सांगलीतले मित्र होते, त्यांच्या शेतावर मी ते केलं, म्हणजे तिथं प्रयोग केले.
हं. बरं.
जिथं मा म्हणजे हा माझ्याकडे शक्य नव्हतं त्या गोष्टी मी दुसऱ्या मित्रांच्याही शेतामध्ये काही गोष्टी.
आता अकरा हजारमध्ये तुम्ही काय काय देतात मग?
अकरा हजारमध्ये आठ हजाराची रासायनिक खतं आहेत जी त्यांना आपण ते कुठेही घ्या, आणि तीन हजाराचं आपलं पी आय बी लागतं वर्षाचं, म्हणजे त्याच्यामध्ये त्याचे चार डोस होतात अडीच अडीच लिटरचे.
बरं. ती शेतकऱ्याने घ्यायची. हां. बरं. बरं. हं.
आणि आठ हजारामध्ये शेतकऱ्याचे सहा डोस होतात रासायनिक खताचे.
हं. हं.
एक शेड्यूल पूर्ण व्हायला जवळपास दोन महिन्याचा कालावधी लागतो, म्हणजे बारा महिने शेड्यूल. मला एक असं जाणवलं की थोडंसं ह्याच्यामध्ये अजून थोडी इम्प्रूव्हमेंट आपल्याला दिसली असती, पण यावर्षी निव्वळच पाऊस पडला नाही आम्हाला.
बरं. पाऊस नाही, बरोबर.
जूनला नाही, जुलैला नाही, ऑगस्टला नाही, सप्टेंबरमध्ये थोडा पाऊस पडला.
हं. थोडा पडला.
याच्यामध्ये अजून तीन चार कांड्याची जास्त आपल्याला ग्रोथ शंभर टक्के दिसली असते. आणि निव्वळ ही माळरान आहे तरी चांगली जाडी मिळाली.
बरोबर. हं.
अकरा हजारमध्ये शंभर टक्के त्या शेतकऱ्याचं भागतं एवढं मला कळालेलं आहे.
आता आपण ज्या प्लॉटमध्ये उभं आहे, माळरान आहे, जमीन हलकी आहे, तरी पण तुमचं तंत्रज्ञान वापरल्यामुळे दहा महिन्यात चोवीस कांड्या.
हम्म, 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 हम्म. चोवीस कांड्यावर पोच. हम्म.
अजून किती ऊस हे होईल?
नाही, अजून एक तीन आणि तीन सहा कांड्या तर अजून दोन महिन्यामध्ये वाढतील. जर ह्यांनी मार्च एंडला ऊस दिला तर त्यांना स्वतःला खात्री वाटते की पंच्याहत्तर टनापर्यंत ते पोचतील असं वाटतं.
बरं. हं. अकरा हजारमध्ये.
हा अकरा हजारमध्ये मला बऱ्याच शेतकऱ्यांचे असेही फोन आले की सर आम्हाला आत्ता जसं मग असे ते म्हटले तसे बाबा आम्हाला अकरा हजारमध्ये चाळीस निघलं तरी भरपूर आहे असेही म्हणणारे लोक आहेत.
हं, हं. हं. <coughs> फक्त तुमचं तंत्रज्ञानाचं वैशिष्ट्य म्हणजे कंपल्शन काय की फक्त ठिबक पाहिजे.
पण सहज ठिबक पाहिजे.
हां. आणि लागवड कशी करावी?
मला जास्तीत जास्त जे फोन येत आहेत का सर आम्ही ठिबक नाही आमच्याकडं आणि आम्ही पाटपाण्यानं सोडू का, तर मला काहीच सांगता येत नाही.
हं. हं.
मग पाट पाण्यानं माझं म्हणणं तेच आहे की पाट पाणी जातं एकीकड, मुळ्याचं कॉन्सन्ट्रेशन राहते. ऊसा ठिबक असल्यानंतर काय विषय राहतोय की जिथं पाण्याची सवय, जिथं पाणी रोज पडणार आहे किंवा चार दिवसांनी पडणार आहे, त्याच जाग्याला त्याच लोकेशनला जर खत गेलं तर त्याचं त्याचा अपटेक चांगल्या प्रकारे राहतोय, मुळ्या तिथल्याच ॲक्टिवेट चांगल्या राहतात.
हं. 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 आता आपण यांच्या प्लॉटमध्ये बघितलं, ऊस पडलाय, त्याच्या साईडला नवीन ऊस फुटायला लागलाय,
हम्म, हम्म. हा, ऊस पडल्यामुळं तिथं त्याला जागा निर्माण झाली आणि ते आलेले शूट जे आहेत ते मोठ्या प्रमाणात जिथं जिथं ऊस पडलेला आहे, हो खूप जाडे आहे, खूप जाडे आहे आणि त्याचं वजन येणार आहे, त्याचं वजन खूप जास्त येणार आहे.
तेही पेरायला जाडे होते. हां, मग तोही फायदा. हं.
म्हणजे ते दोन महिन्यामध्ये तो शूट अजून तीन आणि तीन सहा कांड्या आणि हातात बसत नाही, म्हणजे कुदळीच्या खोऱ्याच्या मोठ्या दांड्या एवढं ते ऊसाची जाड आहे शूटची.
हं. तुम्ही जे द्रावण देताय मग ते ठिबकमधनं सोडायचं आहे का फव फवार आहे, कसं आहे मग?
हां, सगळं फवारणी नाही, फवारणी नाही, आळवणी नाही.
बरं. हं.
म्हणजे जिथं निवळच ठिबक नाही आणि पर्यायच नाही, लोक सांगतात माझं नदीचं पाणी आहे, शेवाळा आहे, मग नाईलाज म्हणून आपलं ठीक आहे म्हणतो, आळवणी करा, फवारणी करा.
हं. हं.
याच्यामध्ये काही जी ए, सिक्स बी ए, आळवणी, फवारणी, टॉनिक असलं काय याच्यामध्ये तुम्ही केलं काय शेड्यूलमध्ये?
ह्या शेड्यूलमध्ये तसलं काय सुद्धा केलं नाही.
हां
अं, नुसतं जी ड्रीपमधनं जे आपल्याला द्यायचं आहे ते सरांच्या शेड्यूलप्रमाणे, त्याच्या व्यतिरिक्त एक एक कुठलं काय सुद्धा केलं नाही.
हां, म्हणजे बाकी कसं आहे की खतं टाकायची म्हटलं तरी मजूर लागतोय, आळवणी फवारणी करायची म्हटलं तरी मजूर लागतोय, तो खर्च पण वाढतोय.
हं. हं.
इथं एक शेतकरी स्वतः जर ठिबक असेल, स्वतः मालक दहा ते वीस एकर क्षेत्र एकटा हँडल करू शकतो.
शेत
आठवड्यातला एक वार निवडायचा आणि दहा किलो खत द्यायचे, त्या वाराला देतच राहायचं आपलं. हम्म.
शेतकऱ्याचा मुलगा क्रांती केली, शास्त्रज्ञ म्हणून तुम्ही प्रसिद्ध होताय.
हम्म. हम्म. हम्म.
आज यांचा ऊस बघायला सांगली, सातारा वगैरे या भागातूनही बरेच शेतकरी आले.
लोक कोल्हापूरहून आलेत हे.
काय वाटतंय तुम्हाला? त्या ज्या भागात ऊसाचं आगार होतं त्या भागातील लोक आता आपल्याकडे यायला लागले.
नाही आनंद आहे. हां, नाही आता खरं सांगायचं म्हणजे नाही नाही खरं नाही, खरा विषय म्हणजे सांग का, दहा वर्षामध्ये शेतीमध्ये लागणाऱ्या प्रत्येक वस्तूचे रेट हे तीन पट वाढलेले आहेत वर्षापूर्वी.
आपल्याला त्यांना नावं ठेवायची नाही, फक्त एक चर्चा आपण करतोय. हं. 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 हं.
दहा वर्षानंतर सगळ्या म्हणजे मजुरी तीन पट वाढली आहे, रासायनिक खतं, रासायनिक औषधं सगळं तीन पट वाढले.
हं. हं. हं.
पण प्रत्येक पिकाचा भाव जर मी बघितला तर तो दहा वर्षापूर्वीचाच आहे किंवा कमी झालेला आहे, वाढलेलं काहीच नाही.
हं. बरं, कमी झालं. हं.
मग अशा परिस्थितीमध्ये खरं तर हे संशोधन जे आहे ते मी कंपनी किंवा हे करण्यासाठी नव्हतं केलं, म्हणजे आपल्या स्वतःच्या शेताला कमीत कमी खर्चात कसं भागेल या हिशोबासाठी माझं आपलं हे करून बघायचं, ते करून बघायचं, एका प्लॉटला हे द्यायचं, दुसऱ्या प्लॉटला ते द्यायचं, एखादी लाईन बंद करून ठेवायची, असं करत करत ते डेव्हलप होत गेलं.
हं. शेतामध्ये, बरोबर. हं. हं.
म्हणजे असं ठरवून काय, तुम्ही आता बऱ्याचदा असं व्हिडिओमध्ये म्हणता की तुम्ही स्वतःच म्हणला की बाबा तुम्ही परदेशात गेला ना, इथं थांबला, शेतकऱ्यांसाठी ह्या मग केलं, तर पहिल्यांदा मी माझ्यासाठी स्वतःसाठी केलं होतं आणि त्याचे सगळे दहा वर्ष मला चांगले रिझल्ट मिळाल्यानंतर बाबा ह्यातनं नुकसान तर नाहीच नाही, पण एक आर्थिकदृष्ट्या फायदाच आहे आणि उत्पादनात पण कमी होत नाही.
हां, बरोबर. हं. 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 हं.
जोपर्यंत विश्वास वाटला नाही तोपर्यंत मी लोकांना हे सांगितलं नाही, हां, तोपर्यंत केलं नाही.
हं. सांगितलं. आज तुमचं तंत्रज्ञान विकसित झालं, त्यामुळे लोक वापरायला लागले, कमी खर्चामध्ये उत्पन्न जास्त निघते.
हम्म. निघते,
दुसरा फायदा की जमिनीची सुपीकताही वाढायला लागली.
कायमस्वरूपी टिकून राहते.
हं.
हां, जर जमिनीची सुपीकता तेच महत्त्वाचं आहे हो. भविष्यात आता आपण वन टाईम एका टायमिंगला काय दहा वीस तीस चाळीस तीस बॅगापर्यंत एका वेळेस भरणीला जे खत टाकतोय का, ते जर वापरात नाही आलं तर ते हळूहळू पावसाबरोबर म्हणजे विरघळ नाही, हळूहळू विरघळणार.
हं, हं. हं.
मग ते त्यामुळे ज्या झोनच्या खाली गेलं, खाली जाऊन आपल्याच पाण्यात पावसाच्या पाण्यात विरघळून ते नदीला जाईल, ओढ्याला जाईल किंवा आपल्याच विहिरीमध्ये विरघळून आपल्या पाण्यामध्ये येते.
हं. हं.
तर हे पाणी आपलं भविष्यात चांगलं राहिलं पाहिजे आणि आपली शेती चांगली राहिली पाहिजे.
हं.
म्हणून एकात्मिक पद्धतीचा आपण शेतीमध्ये वापर केला पाहिजे, रासायनिक, सेंद्रिय आणि जैविक.
हं.
आणि ह्या तिन्हीचं कॉम्बिनेशन म्हणजे हे मी स्वतः बनवलेलं ते शेड्यूल आहे. स्प्लिट फर्टिगेशन, स्प्लिट म्हणजे विभागून डोस पद्धती.
बर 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 स्प्लिट फर्टिगेशन.
एकाच वेळेस न देता वर्षाची लागवड आपण टोटल म्हणजे चाळीस वेळेस डोस देतो आपण.
हं.
सा हां
बर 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 याला लागवड अंतर कसं?
लागवडीचं अंतर पाच ते सहा फूट तरी दोन.
आता यांचं लागवड ही मार्चमधली, पण आता बाकी इतर शेतकऱ्यांनी कधी लागवड करावी?
हां, शक्यतो थोडे दोन पावसाळे मिळाले तर अजून फे फायद्यातच राहतोय शेतकरी. हां
नंतर समजा आता रेग्युलर आपल्या लागवडी झाल्या, लागवडीनंतर तुमचं तंत्रज्ञान कधी चालू होतं वापरायचं?
हां, रोपं लावली तर दहाव्या दिवशी आणि कांडी लावली तर एक वीस बावीसाव्या दिवशी सुरू होतं.
हां, आणि अशा कांड्या लावल्या तर
म्हणजे कोंब आलं की सुरू झालं ते.
कांडी लावताना कसे लावायची आणि रोपं लावताना कशी लावायची?
सहा बाय सव्वा फुटावर एक डोळा किंवा दोन डोळे लावावे.
बरं आणि
क्वालिटी चांगली असेल तर एक डोळा लावला तरी सफिशियंट आहे.
बरं.
आणि थोडं बेणं आपल्याला कमजोर वाटत असेल कमी जास्त तर मग दोन डोळ्याची एक कांडी लावावी.
तर मंडळी, आपण पाहिलं लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण मात्र कोरडी पाषाण असं न राहता प्राध्यापक शास्त्रज्ञ अमोल पाटील यांनी स्वतःच्या शेतामध्ये तंत्रज्ञान जे विकसित केलं होतं ते वापरलं. तिथनं ज्यावेळेस त्यांना रिझल्ट मिळायला लागले त्यावेळेस त्यांनी हे तंत्रज्ञान सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम सुरू केलं. आज पिंपळनेर माढामधील बापू लोंढे यांनी या ठिकाणी हे तंत्रज्ञान घेतलं आणि मार्च महिन्यामध्ये लावलेला हा ऊस आज तब्बल तेवीस ते पंचवीस कांड्यावर मंडळी हा ऊस आहे. शहाऐंशी झिरो बत्तीसचं हे वाहन आहे आणि खर्च यांना फार कमी आला आहे. एकरी अकरा हजारमध्ये ऐंशी टनाच्या पुढे उत्पन्न काढून देण्याची किमया तंत्रज्ञान प्राध्यापक शास्त्रज्ञ अमोल पाटील यांनी मंडळी विकसित. ऊस शेतीमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये आता नवनवीन बदल जे व्हायला लागले ते बदल करण्यामध्ये प्राध्यापक शास्त्रज्ञ अमोल पाटील यांच्यासारखे काही तरुण शेतकरी, तरुण शास्त्रज्ञ आहेत, म्हणून सोलापूर जिल्ह्यामध्ये आता शंभर प्लसच्या पुढे त्या ठिकाणी उत्पन्न मंडळी निघायला लागले. मंडळी, आपल्याला रोज असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा पाहायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.